पूर्वी विहीर ही संपूर्ण पॅक होती ना, मग आता ओपन आहे. मग ही ओपन झाली त्याचं कारण काय? कारण सांगतो. ही समोर दिसते ही येशी आहे. तर आऊसाहेबांची <clears throat> निधन झालं कुठे? तर या तीन गेटमधून आऊसाहेबांची प्रेत यात्रा इथून कुठल्या गेटने गेली, हे पण मोठं विशेष आहे.
कुठल्या गेटने गेली? गवत वगैरे खूप जास्त वाढलंय ना?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राजे कधी जर रायगडावरून जर आले कोणा कशासाठी यायचे? तर आऊसाहेबांना भेटण्यासाठी. मग आऊसाहेबांच्या घरामध्ये गप्पा गोष्टी कुठलीही चर्चा करायचं नाही. मग ते करायचे कुठे? तर ही तक्याची विहीर, ह्या तक्याच्या विहिरीवरती बसायचे. तर राजे आल्याच्या नंतर ह्या तक्यावरती बसायचे. या ठिकाणी राजे बसण्या बसल्याच्या नंतर त्यांची पद्धत कशी राजाची, तर राजे मानगट मांडी घालणार आणि ह्या तक्याला असे टेकून राजे बसणार. तर हीच तक्याची विहीर, ह्या तक्याच्या विहिरीवरती राजांचा हा तक्या कोरलेला आहे. तर ह्या तक्याच्या विहिरीचं पाणी फक्त आऊसाहेबांना पिण्यासाठी ना आऊसाहेबांचे सेवक त्यांना हे पिण्याचं पाणी, हे पिण्याचं पाणी असे डोंगरातून त्याला पाझर आहे. परंतु ह्या विहिरीचं जी माहिती जर सांगायला गेली तर अजून बरीचशी आहे. तर ह्या विहिरीची माहिती अशी आहे, पूर्वी विहीर ही संपूर्ण पॅक होती ना, मग आता ओपन आहे.
अच्छा.
मग ही ओपन झाली त्याचं कारण काय? कारण सांगतो. ही ओपन झाले असे तर हे आपल्याला हे असे दिसते, तर त्याच्यामध्ये लाकडाच्या असे कड्या होत्या, त्या लाकडांच्या कड्यांवरती ह्या दगडांची अशी सगळी लेवल होती. पण जशी जालपोळ झाल्याच्या नंतर ती लाकडं जळाली, दगडं सगळी खाली पडली, गव्हर्नमेंटने सगळे दगडे काढून पाणी एकदम शुद्ध केलं.
अच्छा.
आता आपल्याला पाणी पंचवीस फूट आतमध्ये आहे, पाणी शुद्धही दिसतंय. परंतु एप्रिल ते मे ते जूनमध्ये जर आले तर पाणी आपल्याला शुद्ध दिसत नाही.
अच्छा.
त्याचं कारण काय? ओपन असल्यामुळे केर कचरा हवा सुटल्याच्या नंतर केर कचरा पडून ते पाणी खराब असतं, पण आता खराब नाही.
घाण वगैरे.
मग राजे जर रायगडावरून जर आले तर राजे <clears throat> घोड्यावरून याचे राजे घोड्यावरून आल्याच्या नंतर घोडे त्या पागांच्या तिथे बांधणार आणि राजे येऊन ह्या तक्याच्या विहिरीवरती येऊन बसणार. परंतु राजे बसल्याच्या नंतर राजांना भयंकर अंगातमधून घाम सुटणार. कसं काय घाम सुटणार? तर जलद घोड्यावरून येणार, मग राजांना घाम फुटतो. मग राजा ह्या ठिकाणी बसल्याच्या नंतर राजांचा घाम कसा काय जाणार? राजांचा घाम जातो. कसा जातो मी सांगतो. आपल्या घरामध्ये सुविधा आहे, आपण घरामध्ये गेल्याच्या नंतर आपण फॅन लावतो की आपल्या अंगातला घाम जातो. मग राजे घोड्यावरून आले, राजे ह्या ठिकाणी बसलेत, विहीर संपूर्ण पॅक, कुठेही लिकेज नाही. आणि मग ही समोर दिसते ती येशी आहे, ही समोर दिसते ही येशी आहे. येशी म्हटल्यानंतर पूर्वी विहीर पॅक होती, आता ओपन आहे. मग ह्याच्यातून नुसत्या पाण्याच्या नुसत्या वाफा ग नुसत्या पाण्याच्या वाफा.
थंड.
मग राजे खेटून बसणार, राजांचं अंग अस्ती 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 कोरडं होणार, कपडेही कोरडे. मग राजे काय करणार, तिथे एक राट होता, तो राट मोडला गेला. मग पाण्याचे हांडे असे लाईनीत इथपर्यंत लावून ठेवणार आणि राजे ह्या ठिकाणी बसणार. राजांच्या पुढ्यामध्ये एवढं मोठं पोता असणार, कसलं वेगवेगळ्या फळांचं. आऊसाहेबांचा सेवक इथे खाली बसणार, राजे प्रत्येक सेवकांना इथे लाईनीत उभे करणार, त्यांच्याशी गप्पा गोष्टी सांगणार आणि प्रत्येकांच्या हातामध्ये ती वेगळी वेगळी हातामध्ये राजे फळं देणार आणि संपूर्ण ह्या राजवाड्याचा न्याय निवाडा ही तेच करणार. तर ही तक्याची विहीर.
तक्याची विहीर. आता कधी पण इथं आले तर, कारण इथं महाराजांचा स्पर्श झालाय, महाराज बसलेले, कित्येक साऱ्या गोष्टी इथं महाराजांनी केलेल्या आहेत, जसं की आपल्याला सरांनी सांगितलं तसं. तर इथं यायचं, मस्तपैकी दर्शन वगैरे घ्यायचं. आणि ही बघा तक्याची विहीर, ही असली विहीर आहे थोडक्यात, तुम्ही बघू शकता.
अशी
म्हणजे जुन्या काळी इथं लाकडं वगैरे टाकले आणि त्यावरनं समजा दगडं वगैरे टाकलेले होते. तर हा असला पूर्ण पॅक होता.
आता ते ओपन केलं.
या आता आपण बघूया ती म्हणजे तक्याची विहीर. हळूहळू यायचं, कारण थोडंसं नाही का स्लिपरी वगैरे झालेले आहे. हे बघा इथपर्यंत असं पायऱ्यांनी यायचं आणि हे मस्तपैकी तक्याची विहीर बघायची. खूप खोल दिसते आहे ना हे असलं मस्तपैकी. ठीक आहे, चला जाऊया वरती, आणखीन आपल्याला खूप सारे माहिती वगैरे घ्यायची आहे. ही इथं दिसते ती म्हणजे दोन नंबरची विहीर. आपण आता सध्या कसं आहे, कचरा वगैरे घाण वगैरे खूप जास्त झालं आहे, शेवाळ वगैरे, तर ते क्लिअर वगैरे झाल्याच्या नंतर मग आणखीन जास्त ही चांगली दिसणार आहे. ते तिकडनं पण पायऱ्या वगैरे हे ते दिसत आहे.
ती तक्याची विहीर, ते महाराजांच्या बसण्याचं ठिकाण, ते पिण्याचं पाणी, ती पूर्वी पॅकच होती, आता सध्या ओपन आहे. पण ही विहीर आहे, ही विहीर पूर्वीपासूनच ओपन, पण ह्याला हौद म्हणतात.
अच्छा
हौद म्हणजे ही पूर्वीपासूनच ओपन, ह्याला कुठला पाझर वगैरे कुठल्याही गोष्टीचा नाही, ही ओपन. पण ते पंचवीस फूट पाणी, पण हे पस्तीस फूट खाली इथे पाणी खोल आहे. मग ह्या पाण्याचा उपयोग काय, तर ह्या पाण्याचा उपयोग आऊसाहेब एकच करणार. काय, घोडे धुणे, घोड्यांना पाणी पाजणे, आऊसाहेबांच्या सेवकांचे कपडे आणि आंघोळीसाठी हे किरकोळ पाणी वापरायचे.
अच्छा,
पण पाणी असं आहे की इथे काय राहत नाही वगैरे, पाणी काढायचं नाही.
वापरलं जायचं.
तिथून एंट्री आहे, इथल्या इथे बकेट घेऊन आंघोळी करायची नाही. पूर्वी कावड असायची, त्या कावडीन पाणी काढायचं आणि कपडे आंघोळी वगैरे सगळं पाणी बाहेरच घ्यायचं. कारण का वाहतं पाणी हे स्वच्छ असतं, हे वाहतं नाही, हे वरून साठलेलं पाणी, म्हणून पाणी काढूनच तिकडे बाहेर वापर करायचा.
हां,
आता ही आपल्याला समोरची जी भिंत दिसते ही शिवकालामधली भिंत आहे. तर या भिंतीला हे असे सगळे होल दिसत आहे.
हे कशासाठी आहे? तर आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये पूर्वी लाईट नव्हती, आता पण लाईट नाही. मग हे कशासाठी? तर ह्याच्यामध्ये दिवे आणि मशाली ठेवायचे, त्याच्यासाठी हे केले.
अच्छा
हे ह्याच भिंतीला नव्हे पण साडेनऊ एकरच्या तटबंदीच्या परिसरमध्ये आतून सर्व भिंतींना हे असेच आहे, दिवे ठेवायचे आणि मशाली ठेवायची. तर ह्या साडेनऊ एकरमध्ये तीन गेट आहेत. तीन गेट म्हणजे कुठे आहेत? आपण आला तो एक मेन गेट, ह्या माझ्या बोटासमोर एक गेट आहे तो बघा, दोन गेट, तिसरा गेट हा समोरचा दिसतो, हा तिसरा गेट हा समोरचा दिसतोय, हा तिसरा गेट. मी त्या गेटची सुद्धा तुम्हाला माहिती देतो, परंतु हा समोरचा जो दिसतोय हा आऊसाहेबांचा किचन रूम. इथे छोटीशी ती विहीर आहे, ते बघा गवत आहे ना, हां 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 त्या विहिरीमधलं पाणी ह्या विहिरीत येतं.
अच्छा, हे इथं हे समोर आहे ना. अच्छा अच्छा अच्छा
की हा आऊसाहेबांचा किचन रूम, तिथूनच पाणी काढायचं ना, तिथेच स्वयंपाक बनवायचा ना, मग तिकडे स्वयंपाक जाणार.
अच्छा.
आता आपण रायगडला गेल्याच्या नंतर राण्यांचेच महाल लागतील, राण्यांच्या महालाच्या पाठीमागच्या साईडला टॉयलेट आहे, तसे इथेही लोकांसाठी टॉयलेट आहेत. ते बघा दरवाजे भिंतीमध्ये दिसत आहेत.
हा ते शेवटला.
हां शेवटला हे इकडे सगळे टॉयलेट आहेत, ते ते टॉयलेट आहेत.
अच्छा
परंतु ह्या साडेनऊ एकरमध्ये परिस्थिती अशी आहे, काही बाहेरचे गाईड येतात आणि मग इथं पब्लिकना काय सांगतात की आऊसाहेबांचं निधन त्यांच्या राहत्या घरामध्ये झाले.
अच्छा.
खोटी गोष्ट आहे, मलाही माहिती नाही आऊसाहेबांचं निधन कुठं झालं तर मला मी माहिती नाही, पण मला सांगितलं कुणी?
अच्छा. कुठं झालं?
आमच्या वडिलांनी. आमच्या वडिलांना सांगितलं कुणी?
वडील त्यांच्या
त्यांच्या वडिलांनी. मी ही पूर्वतांची पूर्वत यांची मी या ठिकाणी माहिती जे सत्य आहे राजवाड्यामध्ये तीच माहिती सांगतो.
हो.
तर आऊसाहेबांची <clears throat> निधन झालं कुठे तर पुतलाबाईच्या घरामध्ये.
अच्छा.
त्याचं कारण काय? त्याचं कारण असं की शेवेला कोण होती? पुतलाबाई होती.
पुतळाबाई.
मग पुतलाबाई पुतलाबाईच्या घरातून खुद जायची, आऊसाहेबांच्या घरामध्ये जाणार, आऊसाहेबांना बघणार आणि आऊसाहेबांना अशी गच्च मिठी मारणार. आऊसाहेबांना मिठी मारल्याच्या नंतर असती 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 मी मार्ग दाखवतो, इकडून एंट्री आहे, हा दरवाजा इकडून आतमध्ये जायचा आहे.
अच्छा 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 अच्छा.
मग असते असते त्या इकडून आऊ पुतलाबाईच्या घरामध्ये नेणार आणि पुतलाबाईच्याच घरामध्ये सेवा व्हायची, आऊसाहेबांच्या घरात सेवा व्हायची नाही.
नाही.
मग असते असते हाताने पकडून पुतलाबाई पुतलाबाईच्या घरामध्ये नेणार, आऊसाहेबांची सेवा करणार. सेवा करता करता लाचा श्वास पुतलाबाईच्याच घरामध्ये.
अच्छा.
मग लाचा श्वास पुतलाबाईच्या घरामध्ये गेल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये डेड बॉडी झाल्याच्या नंतर आपण काय घरातच ठेवत नाही, कुठेतरी जलदान विधीसाठी बाहेरच नेतो.
हो.
मग तीन गेट आहेत, मग या तीन गेटमधून आऊसाहेबांची प्रेत यात्रा इथून कुठल्या गेटने गेली हे पण मोठं विशेष आहे.
कुठल्या गेटने गेली? अच्छा.
तर गाईड लोक सांगतात ह्या गेटने इकडे गेली, ह्या गेटने इकडे गेली, खोटी गोटी आहे. पुतलाबाईच्या घरातून सरळ अशी प्रेत यात्रा अशी ह्या गेटने इकडे गेली, इकडे समोर समाधी आहे ना, तुम्ही आता आलेत, असेच आलेत ना तुम्ही.
समाधी. हो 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 हो.
मग इथून अर्धा किलोमीटरवरती प्रेत यात्रा गेली, त्या ठिकाणी प्रेत खाली ठेवल्या गेलं. ज्या ठिकाणी प्रेत खाली ठेवल्या गेलं त्या ठिकाणी अंत्यविधी झाली. ज्या ठिकाणी अंत्यविधी झाली त्या ठिकाणी आऊसाहेबांची भव्य अशी मोठी ती समाधी बांधली.
समाधी. समाधी.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.